श्री स्वामी समर्थ. होलिका दहनाचा सण यावर्षी गुरुवारी तेरा मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. होलिका दहनाच्या दिवशी नारळाचा काही विशेष उपाय जर आपण या दिवशी केले तर आपल्या जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही आणि सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्यांना मुक्तता मिळते. आपल्या हिंदू धर्मात होळी हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि या सणाची तयारी महिनाभर आधीपासून सुरू होते. दरवर्षी होलिका दहन फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी साजरे केला जातो. यावर्षी हा शुभ योग आणि ही तारीख तेरा मार्च गुरुवारी आहे. तंत्रमंत्रासाठी आणि काही खास उपाय करण्यासाठी ही होळीची रात्र खूप खास मानली जाते आणि नकारात्मक शक्ती या दिवशी अधिक प्रभावी असतात. तंत्रशास्त्रानुसार होळीच्या रात्री नारळासोबत आपण जर काही विशेष उपाय केले तर धनधान्याची कमतरता भासत नाही आणि देवी लक्ष्मी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहते. यासोबतच तुम्हाला सर्व प्रकारच्या रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते आणि नशिबी तुमचं पूर्ण नशीब तुमचं पूर्ण साथ देते. नारळाचे या खास उपायांबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. बघा, होळीच्या दिवशी रात्री आपण पाण्याने भरलेला एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्या घरामध्ये एखादी आजारी किंवा पीडित व्यक्ती असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं कोणतंही काम हे पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असेल तर त्या व्यक्तीवरून आपण हा नारळ घेऊन उतरवून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण त्या होलिकेत टाकून द्यायचा आहे होळी पेटल्यानंतर आणि त्या होळीला आपण अकरा फेरे मारायचे आहेत. अशा प्रकारे हा उपाय केल्याने सर्व प्रकारचे रोग आणि दोष हे दूर होतात आणि नकारात्मक शक्तींचा प्रवाहही नाहीसा होतो. आणि अजून एक दुसरा उपाय म्हणजे होळीच्या दिवशी एक नारळ घेऊन तो फोडायचा आहे. नंतर त्यामध्ये आपण साखर आणि तूप भरायचे आहेत. यानंतर सर्व सदस्यांच्या डोक्यावरतून हा नारळ एक वेळेस उतरवून घ्यायचा आहे आणि होलिका दहनाच्या अग्नीत हा अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण केल्यानंतर त्याच्याभोवती आपल्याला त्या होळीला अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि हात जोडून प्रार्थना करायची आहेत की अशा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, त्यामुळे आर्थिक अडचणी या दूर होतील आणि धनधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये भासणार नाही. बघा, होलिका दहनाच्या रात्री कुटुंबात जेवढे सदस्य असतील तेवढे सुके खोबरे घेऊन अग्नीत अर्पण करावेत. असे मानले जाते की असे केल्याने अग्नीमध्ये नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि घरातील सदस्यांवरील वाईट नजर, रोग आणि दोषही दूर होतात. आज तसेच होलिका दहनाच्या अग्नीत नारळासोबत कापूर टाकला तर असे केल्याने तुमच्या जीवनातील येणारे सर्व अडथळे हे दूर होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.